निंबाड्या ढोलावर. सुंदरान बघाय मांडल, बघाय मांडल. बघावा जाग्याला उभा राहिल्या, बघावा जाग्याला. उजळावाडिया बघाय गावाला, उजळावाडिया बघाय गावाला. आलो पैया बघाय डावाला, आलो पैया बघावा डावाला. झाली तुमचे बघाय आवड, म्हणून काढल्या बघाय सवड. मारल्या बघाव कुणाला, हाक मारल्या बघाव कुणाला. माझ्या मगया बघाय गुरुला, माझ्या मगया बघाय गुरुला. आसोबा काया बघाव देवाला, आसोबा काया बघाव देवाला. कनकामाया बघाव देवीला, कनकामाया बघाव देवीला.
देवी चरण वंदन धर्माच्या भाग्याला. माझ्या या गावाला माझ्या पांढऱ्याच्या देवाला, पांढरीच्या देवाला, माझ्या राजा परमेश्वराला, दर्याच्या देवाला, माझ्या छोटा तुळसवाला, देवा डोळ सीताला, माझ्या सीतामाई घरायाला, सीतामाई घरायाला, माझ्या वाच्या वगैरे कानाला, वाच्या वगैरे कानाला, माझ्या पुंज्या उदघासीला, पुंज्या उदघासीला, माझ्या तुळसवाला, सूर्याच्या देवाला, माझ्या सूर्याच्या देवाला, रडाने घोड्यानं दोन द्यावं तोड्यात, दोन द्यावं तोड्यात, विष्णू फिरो दोघात, त्या जीवन दोन पाया देवा पळून, आया ढोलाच्या तालावर, या ढोलाच्या तालावर माझा आवाज चढतोया, आवाज चढतो या गाणं मी dhangar गातो या, आवाज चढतो या गाणं मी dhangar गातो या. आवाज चढतो या गाणं मी dhangar गातो या, आवाज चढतो या गाणं मी dhangar गातो या. संसाराचा गाडा, या संसाराचा गाडा किती बाई वळता वळला, दोन पावला आसोबा मला बाई जायचं गडला. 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 लागा गुरु चरणाला देवा याच्या मार्गाला, लागा गुरु चरणाला देवा याच्या मार्गाला. पहिल्या सतयुगाला देवा भोळ्या राजाला, पहिल्या सतयुगाला देवा भोळ्या राजाला. माझ्या याली तीरथ झाल्या याली पंगत, राजा गावी वळूया गावना जावतो. जाती माझ्या धर्माला, जाती माझ्या धर्माला, धर्माच्या डाळाला, धर्माच्या डाळाला. कोल्हापूर जिल्ह्याला, कोल्हापूर जिल्ह्याला, करवीर हातीला, करवीर वासी बाबा नगराला, वासी बाबा नगराला, वासी बाबा नगराला, अंधारी पडल्या. अंधारी पडल्या, पडल्या, झालं तीन दिवस, झालं तीन दिवस. देवा, पहिल्याच तेव्हा त्या देवभोळ्या राजाला काय नवाल घडलं होतं त्या कोल्हापूर जिल्ह्याला आणि त्या करवीर हद्दीला त्यावेळेला.
आहा. त्या वेळेला वाशी या गावाला 3 दिवसाची अंधारी पडली असायला.
जसं बरं का वाशी गावाला अंधारी पडली, झालं 3 दिवस, दिवसाचा अंधार रातचा अंधार, असं दिवसांदिवस निघून चाललं.
आहा.
कोण पडलं होतं कुणाला त्यावेळेला.
त्या वेळेला गायचं वासरू गायला दिसण मिळेना त्या टाइमाला.
गाईचं वासरू गायला मिळणार, माईच लेकरू माईला ओळख ना त्याला.
पाटकऱ्याची भाकरी मोटकऱ्याला आणि मोटकऱ्याची भाकरी पाटकऱ्याला त्यावेळेला.
हे लागलं होतं अंधारी पडलं म्हणून ही नवाला घडाईला.
जसं बरे का कोड पडलं होतं कुणाला त्या तरी जाग्याला.
एवढं कोड पडला तर त्या वेळेला बादशाह मातुर या राजाला.
बादशाही राजाला कोड पडलं, जीवाला लागला होता विचार करायला कोण अंधारी काढला आपल्या गावची त्या वेळेला.
राजाने विचार केला, मनाला लागला होता काय बोलायच्या जाग्याला.
बोललाई देवा लागला लागला
लागला सांगायला लागला.
बोललाई देवा लागला लागला
सांगायला लागला.
देवा घेतलं घेतलं
घेतलं.
बोलाई देवा लागला लागला सांगायला लागला. गावच बाबा dhangar dhangar गावच dhangar.
गावाच यो Dhangar.
देवा कोडं पडलं होतं राजाच्या जीवाला.
हा
राजा लागला विचार करायला कोण गावची माझ्या अंधारी काढल त्यावेळेला.
विचार केला मनाला तर बोलवून घेतलं कुणाला त्या ठिकाणाला. आपल्या मात्र गुरुला काजीला बोलवून घेतलं हसाईला.
जसं का संधी शिपाई काजीला बोलवून घेतली, गावची अंधारी पाहिजे काढायला, पोथी पुराण पाहिजे काढायला.
हा
काय येते पोथीला बघ म्हणल्यानंतर काजी मुलाने पोथी काढली लागला होता राजाला बोलायला.
मातुराच्या ठिकाणाला हातभर मातुरच्या दाढीचा मातुर डुलते त्याच.
जसं का पोथी पुराणे काढला लागला होता का वाचायला.
आहा.
नवल्या हरीने माझ्या काय केलं होतं शाहीर त्यावेळेला. जसं पोथीवरती जाऊन उभा राहिला त्यावेळेला.
पोतीवरती जाऊन उभा राहिला आता मातुर भवाईचं मातुर डोळ्यावर त्यात लागलं तर पडायला.
जसं बरं का दाढी लागली होती बेमटा पडायला, डोळ्याचं कॅस भोवर पडायला लागलं कॅस त्यावेळेला. मिशाचं कला नांगराच्या फळासारखं दात लागलं होतं दिसायला.
त्या वेळेला डुलते त्याच लागलं होतं लावणीला मातुर झुलायला.
जसं लागलं होतं बरं का लवणी पडायला. भूताचं रूप धारण केलं आणि जर काजीच्या अंगावर ठास करून ठसा मारला, काजीला मुरची आली त्या वेळेला.
हा. मोरी चेंडा या मुर चेंडा
आल्या मुराचे काजी बघा पडला काजी बघा
काजी बघा पडला.
जीवर आनेला जीवर आनेला याला लागला
सांगायला लागला.
काजी बघा मुलाने, काजी बघा मुलाने याला लागला, सांगायला लागला. चिंधी येण्याचं काय मला कारण, कारण या सांगावं, कारण या सांगावं, काय बघा सांगावं, काही देवा सांगावं. देवा लागला होता बरं का काजीला मुर्ची आली, सुट्टीवर काजी आला, लागला होता देव बघून बरं का मुलांनी लागला होता बरं का काजी मुलाण्याला बोलाय त्यावेळेला.
हा. त्या वेळेला त्या ठिकाणाला काय लागला होता बाच्या बोला त्या जाग्याला.
बाबा रे तुला मुर्चिंड येण्याचं कारण काय सांग एवढं म्हणतास.
हो.
काजी मुलांनी लागला होता बरं का बोलायला धनगरी देवा, धनगरी धर्माचं भूत दिसतंय.
आणि त्या आता वेळेला माझ्या मातुरा अंगावर येईल म्हणून मला मोर्चे आले असायला.
जन्मी पडलो नाही तर बरं का मला खाल्ला असतं असं बरं का भ्या लावलं मला म्हणून मला मूर्ती आली त्यावेळेला.
त्याच वेळेला धनगराचा देव म्हटल्यावर विचार केला म्हणाला हाक मारल्या आता बाच्यानं कुणाला.
असं बरं का काळी मारून घेतली होती, कुणाला लागला होता विचार करायला. गावच्या गावाला बरं का कोणतरी dhangar राहतो आपल्या गावाला त्यावेळेला, म्हणून बरं का काळी मारून घेतले त्यावेळेला.
आहा. तर त्या वेळेला संतुजी जनता माकुजी रंगाला बोलवून लागला बघा सांगायला लागला,
बोलायाला लागला सांगायला लागला, बोलायला
लागला बघा
लागला. दोन बघा शिपाय, दोन बघा शिपाय, बोलवून घेतलं, बोलवून घेतलं. निघून या जायाचं, निघून या जायाला, dhangar वाड्याला, dhangar वाड्याला.
बोलवून आणलं, एवढं बघा सांगतान, एवढं बघा बोलतान.
दोन बघा शिपाय, दोन बघा शिपाय, राजाने घेऊन, राजाने घेऊन. ढोला संगे कैताळ वाजे घुमक्याची सात मला. ढोला संगे कैताळ वाजे घुमक्याची सात मला. देवाचं वंदूया पाय पावले गाण्याला जायचं हाय. देवाचं वंदूया पाय पावले नाद करायचा नाही.
असोबाचं बांधोय पाय हो पाहुणे गाण्याला जायचं हाय. आसोबाचं बांधोय पाय हो पाहुणे गाण्याला जायचं हाय. बाबा रे, जसं बरं का दोन संधी शिपाई राजाने बोलवून घेतलं, काय लागलं होतं मग राजा बोलायच्या वेळेला नमस्कार.
हो, त्या वेळेला राजा लागला सांगायला जायचं धनगरवाड्याला आणि त्या मात्र संतोबा चेंडग्याला माकुजी रांग्याला.
जसं बरं का संतुजी शेंडगा बार माकुजी रणगा त्याला 12 शिवाय तुम्ही त्या दिवसात न त्याला त्यांच्या पायान मला मुख्य ते आला असेल बलगुणा ना त्यांना राजवाड्याला त्या वेळेला.
हा म्हटल्यानंतर त्या वेळेला संधी आणि शिपाई निघून गेले धनगरवाड्याला.
जसं बरं का निघून गेलं होतं धनगरवाड्याला, संतू शेंडगा माकुजी रानग्याच्या घरवाड्याला जाऊन उभा राहिलं दरवाजाच्या तोंडाला. होतं बरं का तो dhangar वाडत एकाला निधीच्या मेरवाड्याला होतं त्या वेळेला.
त्या वेळेला विचार केला मनाला राजानं बोलावून केलं मात्र.
पण गावकरी बरं का दोन शिपाई निघून गेलं त्या वाड्यात एकाला.
हा
संतूजी शेंडग्याला माकुजी रानग्याला लागलं होतं बोलायला, बाबा रे तुम्हाला आत्ताच्या आता बरं का राजानं बोलावून केलं राजवाड्याला त्या वेळेला.
त्याच वेळेला त्या ठिकाणाला संतुजी शेंडगा माकुजी रांगा लागले होते थरा थरा कापायला.
थरा लागलं कापाय लटा लटा लागलं हलायला, कधीच नाही बोलावून केलं. आम्ही कुणाचे पिकी चारलं त्यावेळेला, म्हणून आम्हाला राजानं बोलावून केलं त्यावेळेला. राजाची भूमिका वाईट त्यावेळेला.
त्याच वेळेला विचार केला मनाला मग काय करायला, संतुजी शेंडगा आणि माकुजी रांगा निघून गेले राजवाड्याला.
जसं बरं का निघून गेलं राजवाड्याला त्यावेळेला दरवाजाच्या तोंडाला जाऊन उभा राहिलं, राजगुजरा केलं सरकारला त्या वेळेला.
हा दोन्ही हात जोडला व जोडला, दोन्ही हात जोडला, पडायला व पडायला, पाया लागला पडायला.
पाया लागला पायाला लागला
लागला, सांगायला लागला, बोलायला लागला व लागला, सांगायला
पायाला
पायानं बोलावं.
दोन बघा.
तुमच्या मगा धर्माचा धर्माचा, तुमच्या मगा धर्माचा, दोन बघा धनगर
दोन बघा लागला.
देवा लागला होता बरं का वाटाची बोलायला, राजा लागला होता सांगायच्या वेळेला, बाबा रे संतुजी शेडगा माकुजी गांगा त्यावेळेला.
हा, त्या वेळेला लागलं तर बोलायला, जर आता तुम्ही या त्या ठिकाणाला जर तुम्ही नाही काढलं तर बुधवर का?
जसं बरं का धनगरी देवाशनी लागला होता बरं का राजा बोलायला, संतू शेडग्याला माकुजी गांग्याला लागला होता बोलायला, बाबा रे तुमच्या धर्माचं भूत लागलं आपल्या नगरीला त्या वेळेला.
हा, तर आता ही काढलं पाहिजे या जाग्याला.
काय काढला सा तोपच्या तोंडाला धीर तुम्हाला त्या वेळेला.
हा, त्या वेळेला दोघं मातुरा dhangar लागल्या तरा तरा कापायला. येवा आता वाट कुठली धावतो आम्हाला.
जसं बरं का कुठं असेल तिथे देवऋषी हुडकून आणा, पण एक ठेवतं काढलं पाहिजे गावाचं त्या वेळेला.
विचार केला मनाला त्या ठिकाणाला डोळ्याचा बाळ लागला तर काही करायला.
जसं बरं का विचार केला मनाला एवढं कळलं होतं कुणाला माझ्या त्या दोन्याच्या बाळाला देव स्वप्नात येऊन देवाच्या बाळाला सांगितलं, आत्ताच्या आता तू गाव पाहिजे सोडायला.
शाबास शाबास. हा, देवानं जसं सांगितलं त्या वेळेला डोळ्याचा बाळ आपल्या मात्र संसारासकट मात्र.
दोन्याच्या बाळानं काय केलं?
हा,
बोलायला लागला व सांगायला लागला, बोलायला लागला व सांगायला लागला, संध्याकाळ वेळेला व संध्याकाळ व संध्याकाळ वेळेला व संध्याकाळ व संध्याकाळ वेळेला या संध्याकाळ व संध्याकाळ वेळेला व संध्याकाळ. मेंढ्या घेतल्या सगळीला व मेंढ्या घेतल्या अस्तुरी व सगळीला व संगीला घेऊन गोण्या चाला निघून व डोण्या चालला, गोण्या चाला निघून डोण्या चालला. आड बेगा मार्गाने आड मार्गाने आड बेगा मार्गाने आड मार्गाने निघून गेला या निघून गेला या वाघापूर गावाला वाघापूर डोण्या गेला निघून या डोण्या गेला या डोण्या गेला निघून या डोण्या गेला या. तर भारतात भाग्यवान देश कोणता, भारतात भाग्यवान देश कोणता, पुण्य maharashtra माझा शील भारता, पुण्य maharashtra माझा शील भारता. पुण्य maharashtra माझा शील भारता, पुण्य maharashtra माझा शील भारता. तेव्हा
हा
जसं बरं का दोन धनगरने विचार केला, मनाला लागलं होतं बरं का राजाला तर का परत बरं का निघून गेले जाऊन विचाराय पाहिजे बरं का डोन्याला एवढं लागलं होतं देव बोलाय धनगर त्या वेळेला
हा त्या वेळेला कुठे जायचं कुठे चौकशी करायचा असा विचार लागले होता ती करायला.
लागले होतं बरं का दोन dhangar बोलायला डोन्याच्या बाळाला हिव्या संगतीला एवढं म्हणतात डोन्याच्या बाळान बरं का देवाने जाऊन पहिला सांगितलं होतं देवा डोन्याच्या सपनाला आताच्या आता बरे का गाव पाहिजे सोडायला त्या वेळेला.
हा म्हणून डोळ्यानं त्या वेळेला आपल्या संसारात निघून गेला मात्र वाघापुरा मात्र त्या गावाला.
जसं बरे का मेंढ्या घेतल्या संगतीला सुरी घेतली संगतीला आणि दोन्ही आड मार्गाने निघून गेला वाघापूर गावाला.
हा
दोन dhangar बर का निघून गेले दरवाजाच्या तोंडा तर वाघा त्या बर का डोण्याच्या घराला कुलूप होतं त्यावेळेला.
त्याच वेळेला विचार केला म्हणाला यो आता वाघापुऱ्या गेला म्हणून आता माकोजी शेटगाने त्या वेळेला संतोषी
संतोषी शेणगाने माकुजी रानगा लागला विचार करायला कुठला देवरची उडका वाटायला जर का नाही देवरची गावला तर आपल्याला राजा बर का लय वाईट दिल बर का तू पंच्या तोंडाला आम्हाला त्यावेळेला.
हा त्या वेळेला भीतीपोटी काय करायला निघून आता कुठे जायचं कुठल्या देवाला भेटायला.
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला, देवा कधी येणार सांगा मला, कधी येणार सांगा मला. कधी येणार सांगा मला, कधी येणार सांगा मला. आमच्या घरी शेळ्या मेंढ्या, तुमच्या घरी जेव्हा पताका दिंड्या, आमच्या घरी शेळ्या मेंढ्या, तुमच्या घरी जेव्हा पताका दिंड्या. विठ्ठला, देवा कधी येणार सांगा मला.